दहावी बारावीचे किंवा इतर परीक्षांचे निकाल लागले की आपल्या कानावर बातम्या पडतात त्या विद्यार्थी आत्महत्येच्या. आत्महत्या हा त्यावरचा पर्याय नसतो. याविषयी अतिशय सुंदरपणे विश्लेषण आणि मार्गदर्शन करतात बारामती येथील समुपदेशक आणि शिक्षक लक्ष्मण जगताप सर. ते म्हणतात, मुलांनो, एखाद्या अपयशाने जीवन संपवू नका. माणसाचे मन, मनगट आणि मेंदूचा विकास करते ते शिक्षण. चांगले काय वाईट काय हे ओळखायला शिकवते ते शिक्षण. माणसाला कणखर बनवते ते शिक्षण. परंतु आज मानसिक ताणतणावातून विद्यार्थी आत्महत्या करतात. अपेक्षित गुण मिळाले नाहीत म्हणून बारावीच्या विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या, दहावीच्या विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या. नीट परीक्षेचा पेपर अवघड गेला म्हणून आत्महत्या केल्याचे वाचनात आले. अपयशी ठरू म्हणून होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आत्महत्या हा चिंतेचा विषय बनला आहे. विद्यार्थ्यांनी असे वेडेवाकडे पाऊल उचलू नये यासाठी पालकांनी सजग राहणे गरजेचे आहे. परीक्षेतील गुणांपेक्षा तुमचे जीवन अनमोल आहे. थोड्याशा कारणाने ते गमवू नका. तुम्ही जर वर्षभर नियोजनबद्ध अभ्यास केला असेल तर त्याचे फळ चांगल्या गुणांच्या रूपात तुम्हाला मिळेल. शिक्षणातील वाढती स्पर्धा ताण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे सुंदर आयुष्य उद्ध्वस्त करते. पालकांच्या वाढत्या अपेक्षा आणि विद्यार्थ्यांवर लादली जाणारी स्वप्ने या खाली विद्यार्थी दबून जातात. स्पर्धेला तोंड देता देता विद्यार्थ्यांची चांगलीच दमछाक होते. आवडत्या विद्याशाखेत प्रवेश मिळवण्यासाठी प्रचंड स्पर्धेला सामोरे जावे लागते. यातून अपयश आले की मुलांना सहन होत नाही. आपली मानहानी होईल या भीतीने मुले आत्महत्येसारखे पाऊल उचलतात. खरं तर प्रत्येक विद्यार्थ्यांचे एक स्वतंत्र व्यक्तिमत्व असते. प्रत्येकाची बौद्धिक क्षमता वेगळी असते, कौशल्यही वेगवेगळी असतात. आपण मुलांची विनाकारण तुलना करतो आणि त्यांच्या मनात न्यूनगंड निर्माण होईल अशी शाब्दिक शरेबाजी करतो. यामुळे मुले प्रचंड दुःखी होतात. आपल्याला दोषी ठरवले जाते, कोणी समजून घेत नाही अशी अपराधीपणाची भावना मनात बळावते. यातून अशा आत्महत्या घडतात. पालक म्हणून आई वडिलांची खूप मोठी जबाबदारी आहे. आधी आपला पाल्य महत्वाचा आहे. मुले हीच आपली खरी संपत्ती आहे. त्यांना गमावून तुम्ही जीवनात काय साध्य करणार आहात? मुलांना समजून घेणे गरजेचे आहे. मुलांना त्यांच्या आवडीने, कलाने शिकू द्या. त्यांची बलस्थाने शोधून त्यांना प्रेरित करा. त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा.
त्यांच्यावर तुमच्या इच्छा आकांक्षा अजिबात लादू नका. चुकेल त्यावेळी मुलांना समजून घ्या, त्यांना मानसिक आधार द्या. माझे आईबाप माझ्या मागे खंबीरपणे उभे आहेत या विचाराने मुलांचा आत्मविश्वास वाढतो. परीक्षेच्या पलीकडेही एक सुंदर आयुष्य आहे, मुलांना दाखवून द्या. परीक्षेत अपयशी पण आयुष्याच्या परीक्षेत उत्तम कामगिरी केलेली अनेक यशस्वी माणसे आहेत. त्यांचा जीवन प्रवास उलगडून सांगा. शक्य असेल तर भेटवा, त्यांच्याशी संवाद साधा. परीक्षेतील मार्क म्हणजे सगळं काही असंही नाही. काही माणसे शाळेची पायरी चढली नाहीत, परंतु आपली अंगभूत कौशल्ये आणि व्यवहार ज्ञानाच्या जोरावर यशस्वी लोकांच्या यादीत त्यांना मानाचे स्थान आहे. ज्यांच्या हाती परीक्षेत शून्य होता त्यांनी कठोर परिश्रम, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर आपले आयुष्य घडवले. अशा माणसांची माहिती द्या, मुलांचे मनोबल वाढवा, म्हणजे आयुष्यात येणाऱ्या खाचखळग्यांना सामोरे जाण्याची ताकद त्यांना नक्कीच मिळेल. आपल्या मुलांना गमवायचे नसेल तर त्यांना स्वतंत्रपणे उमलू द्या, फुलू द्या. फक्त एकदा पाठीवर हात ठेवून लढ म्हणा. अशा पद्धतीनं अतिशय सुंदर असं विवेचन लक्ष्मण जगताप सर यांनी केलं आहे. आपणास आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि गोष्टींचे मराठी विश्व या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.